राहाता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240.
आज हा कार्यक्रम घेत असताना आपण राहत्या शहरामध्ये गेल्या 10 वर्षापासून बंद पडलेल्या घरकुल इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम इथं घेतोय. 45 लोक, 48 लोकांना आपण आज फ्लॅट स्कीम मध्ये घर देत आहोत. 48 लोकांना. हे 48 लोक ते आहेत ज्यांना कदाचित त्यांच्या हक्काचं घर 10 वर्षापूर्वी मिळालं पाहिजे होतं, पण 10 वर्षामध्ये राहत्या शहरामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये लोकांनी आम्हाला नाकारलं, आमचे लोक नाकारले आणि एक दुसरी सत्ता त्या राहता नगरपालिकेमध्ये आली. आणि ती दुसरी सत्ता आल्यानंतर काय मिळालं राहता वासियांना? एक अशी गटार योजना ज्याच्यामधून पाणी तर कधी गेलं नाही, पण रस्ते सगळे उकरून ठेवले गेले. गरिबांना कधीही कुठल्याही प्रकारे घर देण्याचं कधी मानसिकता त्या ठिकाणी झाली नाही. लोकांचे काम बंद पडले. आणि जेव्हा या राहता नगर परिषदेवर प्रशासक आला, मी त्या बिल्डिंगमध्ये गेलो, ती बिल्डिंगची परिस्थिती पाहिली. सीओना विचारलं, सीओ साहेब काय अडचण आहे? ते म्हणले, दादा हे काम आपण कुठल्याही निधीमध्ये करू शकत नाही. त्यांना म्हटलं किती पैसे लागतात? ते म्हणले 45 लाख रुपये. मी स्वतः व्यक्तिगत माझ्या खिशातून 45 लाख रुपये दिले आणि ते घर पूर्ण केलं. एका घराचा आशीर्वाद घेण्यासाठी 1 लाख रुपये. आपण जेव्हा शेजारचा उधारी मागायला येतो आणि 5,000 रुपये मागतो, ते आपण विचार करतो याला 5,000 रुपये दिले तर कधी परत देणार. आणि इथं 45 लाख रुपये देऊन टाकल्यावर सुद्धा मला माहित नाही की मला मतं पडतात की नाही. मी मतासाठी काम करतच नाही. माझं काम हे सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाची सोडवणूक करणे, माझं काम या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेचा विकास करणे, जातीविरहित, पक्षविरहित, धर्मविरहित आपण माणुसकी म्हणून या मतदारसंघामध्ये काम करतो आणि ही माणुसकी शेवटपर्यंत टिकली पाहिजे. आणि या माणुसकी टिकवण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे जेवढे नवीन आमचे कार्यकारिणीमध्ये सदस्य घेतले गेलेले आहेत, मी तुम्हाला हात जोडून विनंती करेल की तुम्ही ही माणुसकी धर्म टिकवण्यासाठी पुढचे 5 वर्ष काम करायचं आहे आणि ते कराल हा विश्वास मला त्या ठिकाणी आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.